सातपुर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मोक्का व खुनाच्या प्रयत्नाच्या गंभीर गुन्ह्यातील फरार असलेला आरोपी वेदांत संजय चाळगे, राहणार तिडके कॉलनी, याला गुन्हे शाखा युनिट 2ने उत्तर प्रदेशातील बागपत येथून अटक करण्यात यश आले.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा
5 ऑक्टोबर 2025 रोजी गुन्हा नोंदविण्यात आला होता. त्यानंतर आरोपी वेदांत चाळके व त्याचे साथीदार फरार होते. वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेकडून आरोपींचा शोध सुरू असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे आणि पोलीस हवालदार प्रकाश महाजन यांनी तांत्रिक विश्लेषणातून आरोपी उत्तर प्रदेशातील बागपत येथे असल्याचे निष्पन्न केले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी विशेष पथक पाठविण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांच्या पथकाने 3 दिवस बागपत येथे शोध घेतला. तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी बागपत जिल्ह्यातील बदौडमध्ये आढळला. पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. स्थानिक न्यायालयातून ट्रान्झिट वॉरंट प्राप्त करून आरोपीस नाशिकमध्ये आणले असून पुढील कारवाईसाठी त्याला सातपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.